निफाड येथे महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघ यांच्यातर्फे पोलीस पाटील स्नेह मेळावा. महाराष्ट्र राज्यातील सर्व पोलीस पाटील यांचे मागील आठवड्यात राज्य सरकारने मानधन वाढीचा निर्णय घेतला, त्या निमित्त निफाड येथे स्नेह मेळावा घेण्यात आला. तसेच ह्या मानधन वाढीसाठी वेळोवेळी पाठपुरावा करून पोलीस पाटील यांचे गावपातळीवरील महत्त्व शासनाच्या प्रतिनिधी यांना पटवून देण्यास महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघाचे राज्य अध्यक्ष माननीय बाळासाहेब शिंदे व राज्य कार्यकारिणी तसेच सर्व जिल्हा अध्यक्ष हे यशस्वी झाले. मानधन वाढ झाल्याबद्दल दिनांक 25/४/२०२४ रोजी राज्यातील सर्व पोलीस पाटील बांधव यांच्या वतीने आनंद उत्साह सोहळा साजरा करण्यात आला. तसेच राज्यातील सर्व पोलीस पाटील यांच्या मनात समाधानकारक प्रतिक्रिया दिसू लागल्या. निफाड नाशिक येथे राज्य अध्यक्ष माननीय बाळासाहेब शिंदे, राज्य उपाध्यक्ष संपतराव जाधव, चिंतामण मोरे, किरण पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष रविंद्र जाधव, जिल्हा सचिव यांच्या मार्गदर्शनाने तसेच जिल्हा अध्यक्ष माननीय अरुण बोडके पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष व सचिव कार्यकारिणी या ठिकाणी उपस्थित होते. हा आनंदोत्सव सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी निफाड तालुक्यातील सर्व पोलीस पाटील बांधव तसेच निफाड तालुका अध्यक्ष रमेश आव्हाड व कार्यकारिणी यांनी मेहनत घेतली. महाराष्ट्र भूमी डिजिटल मराठी साठी मनोहर भोये.
माणसाने आहे त्यात समाधान मानायला शिकलं पाहिजे. सगळ्यांनी आनंदाने राहा. आपण एकमेकांचे मित्र आहोत, आपण एकमेकांचे भाऊ आहोत, आपण एकमेकांचे भाऊ बहीण आहोत. दुःख सारखा, दुःख सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर कधी, वाट चुकणार नाही जीवनभर कधी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र असला जवळ जर तुमच्या सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. का देव शोधायला का उभा इंद्रशी देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.